आजी नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय आजी?
शारूबाई रघुनाथ पवार.
शारूबाई रघुनाथ पवार. राहणार कुठं?
हेगडे गल्ली.
हेगडे गल्ली, मुक्काम पोस्ट पट्टण कोडोली.
पट्टण कडले.
हां, हेगडे गल्ली, पट्टण कोडोली. अच्छा. इथं सद्गुरुजैन सोशल फाउंडेशन या संस्थेच्या दवाखान्यातून तुम्ही औषध किती दिवसापूर्वी घेतलं? आता किती डोस झाले?
तीनवा घेऊ आता. दोन झाले.
हा, म्हणजे दोन डोस झाले, आता हा तिसरा डोस.
तिसरा.
म्हणजे 5-5 दिवसाचे दोन डोस झाले.
हा.
आता तिसरा डोस न्यायला तुम्ही आलेला आहे.
होय.
अच्छा. बरं, तुम्हाला त्रास काय होता? पाठीचा होता ना?
पाठीचा, खुबा दुखतोय, चालायला येत नाही.
हा. बरं. आता तुमचं पाठीचा त्रास होता, तर ते पाठीचा त्रास कमी आला का औषधानं?
कमी आला की.
बर. आता पाठीचा त्रास कमी आला म्हणजे दुखणं कमी आलंय पाठीचं.
जरा कमी आला.
किती तुमचं एक दोन डोस म्हणजे 10 दिवसात तुम्हाला पाठीचा त्रास कमी आलेला आहे.
होय. कमी आला.
बर. आणि औषध खात असताना पथ्य पाळा का?
पाळा.
पथ्य, चहा वगैरे पिला नाही ना?
तेवढा पितोय काळा.
हा, काळा प्या. इथून पुढं पथ्य व्यवस्थित पाळा आणि पाणी पाणी भरपूर पित जावा.
ती पोरगी पितो.
हा, पाणी प्यायला हायगे करू नका, पाणी व्यवस्थित घ्या. पाणी म्हणजे जीवन आहे, लक्षात घ्या. पाणी प्यायला भरपूर पाणी पित जावा. हा, बाकी शरीर तुमचं चांगलं आहे. म्हणजे अवघ्या 10 दिवसात तुम्हाला पाठीचं दुखणं कमी आलंय. वय वर्ष आता किती असेल तुमचं? 75?
काय एवढं काय कळतंय पहिले.
तरी बी 75 वर्ष वय आहे तुमचं.
असेल की.
वय 75 वर्ष आहे की.
असं.
म्हणजे या वयाच्या मानानं आम्ही सांगतो तुमचं वय 75 वर्ष आहे. तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे आणि इथून पुढचा जो उर्वरित डोस आहे तो व्यवस्थित वापरा आणि पाणी भरपूर पिऊन व्यवस्थित कोर्स करा, तर तुम्हाला रिझल्ट अतिशय छान आल्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनमधून तुम्ही व्यवस्थित औषध घेऊन कोर्स केल्याबद्दल धन्यवाद. हां.
हा.
धन्यवाद.